नमस्कार, मी पूनम पाटील, सासू सुनेच्या किचनमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चना मसाला रस्सा भाजी. त्यासाठी 2 चमचे इतकं तेल घेतले, नंतर जिरं, दालचिनी, लवंग, तेजपान घेतले 3. छान अर्धा मिनटं इतके होऊ दिले त्यांना. नंतर मी रात्रभर चणे भिजत टाकले होते, त्यांना 5-6 पाण्यात स्वच्छ धुवून घेतले, ते चणे टाकले. नंतर हळद, अर्धा चमचा इतके हळद, थोडंसं मीठ टाकलं आहे, परत मिक्स करून घेतलं आहे. नंतर 1.5 ग्लास इतकं मी पाणी घेतलं आहे आणि कुकरची शिट्टी लावून 5 शिट्ट्या मी होऊ दिल्या होत्या. नंतर हे चणे शिजताय तोपर्यंत घेतला मसाला करून खोबरं, टोमॅटो, लसण, कांदे आणि कोथिंबीर याचं छानपैकी मस्त वाटण करून घेतलं आहे. याचे देठ घेतले बघा मी कोथिंबीरचे, सर्व छान मिक्सरला वाटून घेतले, पाणी न घालता वाटलं आहे मी. नंतर इकडे शिट्ट्या झाल्या, कुकर थंडा झाला, एकदम 5 शिट्ट्यांमध्ये छान शिजलेलं आहे. हे बघा, सूप मी थोडंसं बाजूला काढून ठेवलं होतं. नंतर लगेच फोडणी दिली भाजीला. एक कढई घेतली, त्यात 2 चमचे इतकं तेल टाकलं, जिरं आणि मोहरी टाकली, छान कडकडीत झाली, थोडंसं हिंग. नंतर 3 ते 4 मी लाल मिरच्या घेतल्यानंतर आपण ते वाटण करून घेतलं, ते सर्व वाटण टाकले. सगळं कच्चापणा निघून जाईपर्यंत आपण याला मिक्स करून घेऊ. नंतर मसाल्यांमध्ये घेतले लाल तिखट, मिक्स मसाला, थोडासा मी मॅगी मसाला टाकला आहे आणि मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून थोडं मिक्स केलं आहे. याला तेल सुटेपर्यंत छान होऊ दिले. बघा तेल सुटलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे मी अजून. नंतर आपण जे शिजवून घेतलेले चणे होते ते सर्व टाकून घेतले. मी पाणी वरतून टाकलं नव्हतं कारण की ते एवढं पाणी खूप आहे. नंतर कोथिंबीर टाकली आणि झाकण ठेवून उकडी येईपर्यंत होऊ दिला. हे बघा छान उकडी आलेली आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे भाजीला, तुम्ही बघू शकता. गरम गरम छान पोळीसोबत भातासोबत तुम्ही खाऊ शकता. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्हीही ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. Thank you. Next व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय.